पिंपळगाव नगरी दुमदुमली विठू नामाने. खानदेशातील पंढरी म्हणून ओळख असलेले पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा येथे सुमारे दीड लाख भाविकांनी समर्थ गोविंद महाराज समाधीचे दर्शन घेतले. प्रत्यक्ष विठू माऊली पंढरपूरवरून दुपारी बारा वाजताच्या महाआरतीला भक्त समर्थ गोविंद महाराज यांच्या दर्शनासाठी आले आणि अवघ्या पिंपळगाव नगरीत हरिनामाचा गजर पाहायला मिळाला अशी भावना होती. अपेक्षेप्रमाणे सध्या निसर्गाने सुखावलेले कष्टकरी, शेतकरी, भोळ्या भक्तांचा लाखोंचा मेळावा भरला होता. नावाप्रमाणे प्रति पंढरपूरची यात्रा भाविकांना अनुभवायला मिळाली. तरुणाईचा विशेष सहभाग या यात्रेत पाहायला मिळाला. संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील लाखो भाविक महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. एस टी महामंडळ यांनी विशेष बस मोहीम राबवल्याने गाड्या फुल भरून वाहत होत्या. यात्रेतील पालखीवाले, लहान मोठे दुकानदार, लांबून आलेले पेढे आणि हॉटेलवाल्यांना व्यवसाय समाधानकारक झाला. ग्रामस्थांनी मंदिराकडे येणाऱ्या गावाच्या प्रत्येक मार्गाने फराळ, केळी, पाणी, चहा आणि इतर वस्तूंचे मोफत वाटप करीत सेवा करत होते. एपीआय प्रकाश काळे आणि पीएसआय अमोल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या भव्य यात्रा सोहळ्यास पाचोरा तालुक्याचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील, जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ, माजी आमदार दिलीपभाऊ वाघ, शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, बीजेपीचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे, मधुभाऊ काटे, नीलकंठ पाटील, शालिग्राम मालकर, उद्धव मराठे, पाचोरा नगरपालिकेचे अध्यक्ष यांनी भेट घेत दर्शन घेतले. हजारो स्वयंसेवक, मंदिराचे अध्यक्ष श्यामभाऊ महाजन, चिटणीस संजय सपकाळे आणि संस्थानचे सर्व पदाधिकारी आणि विश्वस्त यांनी अविरत मेहनत करत चांगले यात्रेचे नियोजन केले होते.
आषाढी एकादशीला विठू सोडून पंढरीला, विठू सोडून पंढरीला, असे भक्त माझ्या गोवाची झाला, श्री संत गोविंद अवतार झाला, श्री संत गोविंद अवतार झाला. विठू सांगे भक्त गोविंदाला हो, येऊ नको तो पंढरपुरात, येऊ नको तो पंढरपुरात, तुला भेटून मी पिंपळगावात, येऊ नको तो पंढरपुरात, तुला भेटून मी.
पडला.
श्रीराम पाठक, श्री समर्थ गोविंद महाराज मंदिर संस्थानचे उपाध्यक्ष. आज आमचा आषाढीचा महोत्सव. आषाढीचा महोत्सव असा आहे की आज समर्थांच्या ज्या आहे आज गोविंद महाराजांच्यापासून हा महोत्सव सुरू झालेला आहे. या महोत्सवामध्ये प्रामुख्याने महाराजांचा जन्म हा सतराशे पंच्याऐंशी आणि अठराशे पंच्याऐंशी महाराज पंच पंचवीस महाराज समाधिस्थ झाले. ह्या कालावधीमध्ये महाराजांनी भगवंताची म्हणजे पांडुरंगाची सेवा केली. पांडुरंगाच्या सेवेमध्ये निस्सीमाशी सेवा करत असताना देवाच्या अनंत लीला, देवाची सेवा करत असताना वारी होती महाराजांची. वारीला महाराज जायचे पंढरपुराला. पंढरपुराला जात असताना वारी जाताना इकडून चंद्रभागेला तुडुंबाचं पाणी होतं, पार करण्यासाठी निघणार म्हणून न पाण्यामुळे पार करू शकत नाहीये. त्यावेळेला पांडुरंगाला धावा गेला. महाराजांनी त्या पाण्यामधून निघायला सुरुवात केली. जात असताना चंद्रभागेने महाराजांना वाट दिली. महाराज मंदिरापर्यंत पोहोचले आणि तिथे गेल्यानंतर चमत्कार असा झाला की एक ब्राह्मण स्त्री तिथे मृत पडली. रस्त्यामध्ये बारी होती, बारीमध्ये गर्दी असताना खूप त्या गर्दीमध्ये एक ब्राह्मण स्त्री मृत झाली. त्यावेळेला महाराज मागे होते, सगळे चेंगराचेंगरी होती. अशा चेंगराचेंगरीच्या कालावधीमध्ये महाराजांनी सांगितलं पांडुरंगाला, ह्या स्त्रीला जिवंत कर तरच मी तुझ्यापर्यंत दर्शनाला येईल. त्यावेळेला देवाने सांगितलं की हे कालचक्र आहे, या कालचक्रामध्ये असं होणार नाही आहे, इथे लोक येणार आहे, मृत्यू घडणार आहे या कालचक्रामध्ये. या कालचक्राच्या प्रमाणे मी हे करू शकत नाही, पण भक्तासाठी देवाला त्या स्त्रीला उठवावं लागलं. त्या स्त्रीला उठवलं आणि त्या स्त्रीसह महाराज देवाच्या दर्शनाला गेले. त्यावेळेला पांडुरंगाने सांगितलं की तू इथे येत जाऊ नको. काय न येण्याचं कारण काय की इथे तू वारीला येशील, असं वारंवार घडत राहणार आहे. ऋतुचक्राप्रमाणे कोणी मरणार आहे, कोणी येणार आहे, कोणी जाणार आहे, कालचक्र घडत राहणार आहे. त्यामुळे तू इथे येऊ नको, तू जिथे असशील तिथे येऊन तुला मी दर्शन देईल, असं पांडुरंगाने सांगितलं. त्यावेळेला भगवंताने सांगितलं की पिंपळगाव ग्रामी आषाढीच्या दिवशी दुपारी बारा वाजता महाआरतीच्या वेळेला मी तुला येऊन पाच मिनिटासाठी तुला दर्शन देईल, असं भगवंताने सांगितलं. त्याप्रमाणे आमच्या पिंपळगावाला प्रतिपंढरपूर म्हणून घोषित केलं जातं आणि प्रत्यक्ष पांडुरंग दुपारी बारा वाजता महाआरतीच्या वेळेला इथे येतात. त्यावेळेला महाद्वार तिकडे बंद असतं, त्या कालावधीमध्ये इथे महाआरती असते, पांडुरंग इथे आलेले असतात. सर्व धरणांचा देवाचा सहवास आम्हाला मिळतो, सर्व ग्रामस्थांना मिळतो. देवाच्या कृपेने सर्व पार पडतं आणि भगवंताची सेवा, पांडुरंगाची सेवा या महाराजांनी केली. त्यामुळे आमच्या गावावरती गोविंद महाराजांची कृपा, पांडुरंगाची कृपा आणि हरिहरेश्वराची कृपा सर्व आमच्या गावावरती आहे. त्यामुळे सर्व संकटांचं निवारण गोविंद महाराज करतात. प्रति पंढरपूर म्हणून आजूबाजूच्या बऱ्याचशा गावात लोक इथे वारीसाठी येतात. बरेच जण वारकरी म्हणून इथे येतात, वारीला येतात, दर्शन घेतात. ज्याला पंढरीची वारी घडत नाही तो इथे पिंपळगावी येतो, त्याला पंढरीच्या वारीचं पुण्य मिळतं. हे सर्व गोविंद महाराजांमुळे आज घडलेलं आहे. म्हणून आमच्या गावाला प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जातं. ते याच कारणामुळे वारीचा महोत्सव, आषाढीचा महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात असतो. सर्व विश्वस्त, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी मान्यवर सहकार्य करतात. गावातले प्रत्येक व्यक्ती या यात्रेला किंवा या सगळ्या महोत्सवाला सहकार्य करतो आणि हा महाराजांचा महोत्सव सर्व पार पाडतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समजतो. हा बोला.
सतराशे पंच्याऐंशीपासून तर एकोणीसशे पंचवीस अठराशे पंचवीसपर्यंत गोविंद महाराजांचा जन्म झालेला होता. गोविंद महाराजांपासून या आषाढीची आषाढी एकादशीची सुरुवात झालेली आहे. त्यावेळेपासून आम्ही हा उत्सव साजरा करतो. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी महापूजा होते, पाच ते सहा महापूजा होते. नंतर दुपारी बारा वाजता आरती होते, संध्याकाळी कापूर आरती होते. अशा प्रकारे सर्व उत्सव आजचा आषाढी एकादशीचा होतो. दशमीच्या दिवशी आदल्या दिवशी सकाळ रात्री कीर्तन होतं. आलेल्या दिंड्या त्यांचे आलेले सोबत त्यांच्याकरता जेवणाची व्यवस्था मंदिर संस्थांतर्फे केलेली असते. मंदिर संस्थांचे सर्व संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व चिटणीस सर्व संचालक या कार्यक्रमामध्ये आठ दहा दिवसापासून हिरिरीने भाग घेऊन मंदिराची स्वच्छता, मंदिराचं कलर काम याकडे देखरेख करून सर्व मंदिराची आषाढी एकादशी चांगल्या प्रकारे कशी पार पडेल हा सर्व संस्थांच्या वतीने प्रयत्न केलेला असतो. यामध्ये पोलीस स्टेशनचं चांगलं सहकार्य असतं. विद्युत मंडळ पिंपळगाव हरेश्वर यांचंही लाईटीच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारचे सहकार्य असतं. ग्रामपंचायत आठ दिवस आधीपासूनच गावामध्ये खड्डे वगैरे चिक गारा चिखल वगैरे झाला असेल तर तिथे मुरूम वगैरे टाकून सर्व व्यवस्था ग्रामपंचायत करते. सर्व गावाचा आणि हा उत्सव असल्यामुळे सर्व गाव हिरिरीने भाग घेतं. सर्व समाजाचे लोक, हिंदू मुस्लिम लोकसुद्धा एका दिलाने हा कार्यक्रम पार पडतात. याच्यामध्ये कुठलाही जातीवाद किंवा हिंद जातीभेद नसतो. अशा प्रकारे आमची यात्रा पार पडते. त्याचं नियोजन आम्ही मंडळ सर्व संचालक मिळून करतो.